सध्याची ब्रेकिंग न्यूज. स्कॉर्पिओच्या धडकेत दोघे ठार, मुलगी गंभीर जखमी. धारणी हरिसाल रस्त्यावर भीषण रस्ता अपघात. अमरावती जिल्ह्यातील धारणी हरिसाल रस्त्यावर कडव फाट्याजवळ शुक्रवारी 22 ऑगस्ट दुपारी 4 वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण रस्ता अपघातात दोन जण जागीच ठार तर एक मुलगी गंभीर जखमी झाली. मुकेश भिलावेकर वय 35, राहणार धरणमहू आणि अनुष्का दुर्गादास धांडे वय 6 अशी मृतांची नावे आहेत. कीर्ती रामचंद्र ठाकरे वय 13 गंभीर जखमी आहेत. त्यांना प्रथम धारणी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना अमरावती येथे रेफर करण्यात आले. सूत्राच्या माहितीनुसार इंदोरहून अमरावतीकडे जाणारी स्कॉर्पिओ क्रमांक MP 09 ZD 0028 ही समोरून येणाऱ्या मोटारसायकल क्रमांक MP 68 MJ 1060 ला धडकली. या अपघातात दुचाकी चालक मुकेश भिलावेकर आणि अनुष्का यांचा जागीच मृत्यू झाला. अनुष्का आणि कीर्ती दोघेही वर्ध्यात शिक्षण घेत असल्याचे सांगण्यात येत आहे. पोळा सणाच्या सुट्टीत मुकेश भिलावेकर त्यांना दुचाकीवरून घरी घेऊन जात होते. परतताना हा भीषण अपघात झाला. मृतदेहांचे शवविच्छेदन धारणीच्या उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले. या दुःखद अपघातामुळे धारणमहू गावात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. धारणी पोलीस पुढील तपास करत आहेत.